तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन दिवसात छानशा व्हिडिओमध्ये. तर बराच दिवस झाला आता आपला व्हिडिओ पण नाही आलेले. तर बघा इथं सुंदर असे सकाळच्या वेळेस आपल्या गुलाबाला छान अशी फुलं आलेली होती. आणि खरं सांगू काय, हे फुलाकडे बघून एवढं मन प्रसन्न होतं ना माझं, खरंच खूप छान वाटतं. या फुलासाठी ना लहानपणी असं मी खूप असं कोणी याच्या हातात दिसलं मला खूप आवडायचं बरं का. मग त्याचबरोबर आता सकाळ सकाळ मस्त असं आपल्या मागं घाई म्हणजे स्वयंपाकाचीच घाई राहते. तर इथं आज मला बनवायची चार प्रकारच्या भाज्या होत्या या भा भाजीमध्ये आणि याची मी भाजी बनवणार होते. आणि मग कधी कारण की मी याच्यामध्ये फक्त आंबट भाजी बनवायची होती मला, याच्यामध्ये फक्त मी शेपा आणि चुकाच वापरला होता पण याच्या अगोदर. पण आज मी ना शेपा, चुका, पालक, परत एक काही चंदन बट्टा असं काहीतरी एक भाजी होती, काय फिक्स मला नाव नाही माहिती. त्या मी बाजारात गेलते ना त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं, ते म्हणले ताई एकदा खाऊन तर बघा कशी लागते कशी नाही. मग चला मला आपण पण ट्राय करून बघू. मग मस्त अशी त्याच्या अगोदर मी भाजी शिजवून घेतली. आणि हे जे तेल दिसते ना फोडणीला दिलेलं, याच्या अगोदर मी माझ्या बाळासाठी ते पापड वगैरे तळून घेतले होते, कारण ते माझ्या बाळाला ना पापडाची चटणी खूप आवडते. त्याच्यामुळे मला टिफिनला आहे ना आज तिला पापडाची चटणी बनवायची होती. त्याचं ते तेल असं ना तळून वगैरे ते पीठ असतं ना पापडाला, त्याने ते काळं काळं झालं होतं. तर तुम्ही म्हणता काय तेल टाकते काय असं तसं, तर असं ते तेल आहे. मग म्हणलं याच्यामध्ये मी आता लसूण, हिरवी मिरची मस्त असं बारीक पेस्ट करून घेतली होती, कारण की त्याचीच मी फोडणी देणार होते या भाजीला. तर तेल गरम झाल्याच्यानंतर मग याच्यामध्ये मी आता पेस्ट सगळे जे हिरवी मिरचीची पेस्ट आहे ना ते टाकून घेणार. नक्की तुम्ही पण एकदा ही भाजी ट्राय करून बघा. आणि आंबट भाजी तर प्रत्येकाला आवडतेच क शक्यतो, काहींना नसं ना आवडत, पण आमच्या फॅमिलीमध्ये तर सगळ्यांनाच आवडते. ह्याच्यासोबत आहे ना ज्वारीची भाकरी ना एकदम भारी लागते बरं का. पण काय आहे ना आमच्या आहोंना त्यांना नाही आवडत भाकरी, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी चपात्या बनवणार होते. पण ज्याला कुणाला आवडते त्याच्यासोबत खरंच चपातीपेक्षा ना भाकरी नंबर वन लागते बरं का. नंतर मग इथं मस्त असा आता आपल्या भाजीला मी तडका दिलेला होता, असा मस्त खमंग वास सुटलेला होता ना. आणि बराच दिवस झाला आता मी व्हिडिओ पण नाही शूट केलेला, कारण गावाकडे गेले ते तसंच मग मध्ये गॅप पडला. तर म्हणलं चला आता बरेच दिवस झाले. आणि हो, तो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरत जाऊ नका. आणि लाईक पण करत जरा व्हिडिओ आवडला तर तुम्हाला. आणि आज खूप लेट पण झालं होतं, कारण की आज मला ना उठायला पण लेट झालं होतं. आणि त्यातले त्यात आज माझ्या पिलूची शाळा एकच तास होती बरं का. पण म्हणलं काय आता एवढ्या लोक थंडीमुळं नाही लावलं, पण ती इतकी रुसून बसली बापरे. मग अगोदर मी तिचं आवरून दिलं, तिच्या पप्पांनी तिला स्कूलमध्ये नेऊन सोडलं. मग तिथून पुढं मी माझं आवरायला घेतलं. तर बघा मस्त अशी या ह्याच्यामध्ये आता ना आपण भाजी पण टाकून घेतलेली. आणि हो, ही भाजी ना आपल्या जेवढी घट्ट असेल तेवढी छान लागते, पण आपापल्या फॅमिलीनुसार, कारण कोणाला घट्ट आवडतं, कोणाला पातळ आवडतं, ज्याच्या त्याच्या ह्याने बनवू शकतो आपण. किती पाणी टाकायचं किती नाही ते आपल्यावर राहिलं. मग भाजी शिजेपर्यंत चांगली मस्त, तोपर्यंत मी लगेच इथं पोळ्या पण बनवून घेतल्या. सॉरी, कोणी पोळ्या म्हणतं कोणी चपात्या म्हणतं, पण जसं माझ्या तोंडाला येतं तसं मी पोळ्या पण म्हणते, चपात्या पण म्हणते, असं काय नाही की न हे. तर मस्तपैकी अशा चपात्या वगैरे बनवून घेतल्या. हो, ही एडिटिंग करताना इथं बॅकग्राऊंडला तुम्हाला जर असा भजनासारखा आवाज येत असेल तर समजून घ्या, कारण इथं मंदिर आहे ना, त्याच्यामुळं मग चालूच असते काही ना काही कार्यक्रम चालूच असते. तर बघा छान असते आपली चपाती पण फुगलेली होती. आणि हो, माझ्या चपात्या ना खूप अशा मोठ्या मोठ्याच असतात बरं का, मी काय असं छोट्या नाजूक आणि काय करत बसत नाही. मग सगळं स्वयंपाक वगैरे आवरून घेतलं. मग आता स्वयंपाक आवरल्यानंतर तर आपल्याकडं कोणतं काम असतंय ते म्हणजे किचन क्लीन करणे, कारण की किचन क्लीन झाल्याच्या नंतरच आपल्याला बाकीचे काम असं आ जरासं बरं वाटतं. किचन क्लीन झाल्याच्यानंतर बाकीचे काम आवरायला पण सोपं पडतं. एकदा की भांडे वगैरे स्वयंपाक झालं की मग सगळ्या गोष्टी पटपट आवरून घेता येतात. मग भांडे वगैरे मी अगोदर घासून घेतले. मग हातासरशीच आज मला ना पिठाचा डबा पण रिकामा झालेला होता, मला चला हातासरशी ते पण घासून घ्यावं. आणि छोटे मोठे दोन डबे होते दोन तीन, ते पण घासून घ्यावं म्हणलं, कारण की आता ना किराणा वगैरे मला भरायचं होतं. मग भरून ठेवण्यासाठी एकदा आपण अगोदर घासून ठेवलं की मग आपल्या स्टोअर करायला सोपं जातं, त्याच्यामुळं मग मी ते पण घासून ठेवलं. आणि आज आहे ना मी अगोदर सगळं काम आवरून घेतलं, नंतर आंघोळ करणार होते. अजून काय माझी आज आंघोळ वगैरे काहीच झालेली नव्हती. तर मस्त. आणि हे डबे ना प्रत्येक वेळेस मी घासते, पण तरी पण हे चिकट कसे होतात मलाच काही कळत नाही, कारण की अशी भाजीची त्याची फोडणी दिल्यानेच होत असतात कदाचित. कारण की मी किती दर प्रत्येक वेळेस डबे घासते. किराणा काही भरायचा असला तर मी प्रत्येक वेळेस डबे घासते, तसं मी कधीच किराणा वगैरे भरून ठेवत तर नाहीच. कसं मग किराणा आणला की आपल्याला त्याच्यामध्ये भरून ठेवतोच आपण, ते तर तुम्हाला सांगितलंच. तोपर्यंतच माझं बाळ स्कूलमधून आलेलं होतं. नंतर हे बघा ते दुकानात तिच्या काकांसोबत गेली, हे काय नवीनच खायला घेऊन. मग नंतर त्यानंतर मी काही दिवसभर शूट घेतला नाही, कारण माझी तब्येत अचानक बिघडली. मग म्हणलं संध्याकाळी चला जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मस्त असे टॅबलेट घेऊ. आणि टॅबलेट घेणं माझ्यासाठी खूप खूप कठीण काम आहे, कारण मी बाकीचं काही सहन करते पण टॅबलेट्स आणि इंजेक्शन मला हे नकोच वाटतं आणि माझ्या पुढं तेच येतं कायम, काय करणार. त्याच्यामुळं अहो पाठीमागून पडद्याआड बघत होते, मी फेकून देते का खाते, त्याच्यामुळे मला हसायला आलं कारण माझी अचानक नजर गेली त्यांच्यावर. तर मला असं वाटलं की ते पडद्याआड बघतेत, तर मग काय घेतली ना पटकन खाऊन, कारण की आता आपल्याला वेदना होतात म्हणल्यावर थोडंफार खावंच लागतं आणि काय नाही खाल्लं तर मग बाकीचं सगळ्या गोष्टी अवघड होऊन जातात. त्याच्यामुळं मग अगोदर टॅबलेट वगैरे घेतली. मग टॅबलेट खाऊन लई कडू तोंड पडलं होतं बाबो, सांगताच येणार नाही एवढं. तर मग मस्त असं आता म्हणलं तोंडाला कडू तोंड गोड करून घ्यावा, तर मस्त असं साखर खाऊन घेतली. मग थोडंसं कुडाचं रिलॅक्स वाटलं. त्यानंतर आज होता शनिवार. शनिवार म्हणल्या की थल्ला असतो बाजार, आमच्या इथला मोठा बाजार असतो शनिवारी. मग आहो गेले ते बाजारमध्ये पण होतं सगळ्या गोष्टी होत्या, पण आहो म्हणले चला जातो काय येतो, काय असलं तर घेण्याजोगतं घेऊन येतो. मग नंतर संध्याकाळीच म्हणलं चला, तर तेवढा सकाळचा उद्याचा वेळ आपला जास्त म्हणजे न लागणार, तर कामात कुठं वेळ जातो दिवसभर ते पण कळत नाही. मग म्हणलं चला आवरून ठेवू. आणि त्याच्यासोबत त्यांनी त्याच्यामध्ये मस्त असे खारे बिस्किट आणले होते, जे की मला खूप आवडतात, ते बाजारमध्ये भेटतात, असे काजू आकाराचे असतात. मग नंतर माझं बाळ पण उठून आलं, ते म्हणलं मम्मा मला पण खायचेत. मग तिला पण खायला दिले बिस्किट वगैरे, त्यात काही गाजरं, मिरच्या, परत असं भरपूर शेवग्याच्या शेंगा, भेंडी असं काही त्यांनी आणलेलं होतं. आणि जेवढं लागतं माणूस तेवढंच आणायला पाहिजे. जरी फ्रीज असलं तरी जास्त दिवस स्टोर स्टोरेज करून म्हणजे नाही बरं वाटत ना. पण आता फ्रीज असल्यामुळे आपण काय म्हणतो चला आठ दिवसाचं भाजीपाला एकदाच घेऊ. आणि कसं अचानक जर आपल्याला गावाला वगैरे जायचं ठरलं तर खूप भाजीपाला खराब होतो, खूप म्हणजे खूप खराब होतो. जरी आपण फ्रीज चालू ठेवलं तरी पण खराब होतं. तर मग चला माझं पिलू म्हणलं मम्मा बिस्किट खाऊन मग काय घेतले खाऊन, नंतर म्हणलं चला आता ते पण सोडून वगैरे ठेवा. म्हणजे कसं एकदा त्या डब्यामध्ये सोडून ठेवलं तर आपलं जे घरात लहान लेकरं वगैरे असतात ते पण येता जाता खातात, जे हाताजोगत्या गोष्टी ठेवलं तर मग येता जाता ते पण खाऊन घ्या खातात. नंतर मग त्याच्यासोबतच त्यांनी ना जे की बॉबी पण आणले होते. आणि खरं मला पण आवडतात बरं का बॉबी, सगळ्यात जास्त म्हणलं तर मलाच आवडतात आणि ऑइली पदार्थ पण मलाच आवडतात फॅमिलीमध्ये. त्याच्यामुळेच मी अशी गुटगुटीत तेलकट पदार्थ वगैरे खाऊनच मग म्हणलं चला आता ते बॉबी वगैरे पण ठेवून देऊ. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटता कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का, आणि जास्तीत जास्त लाईक पण करा आणि सपोर्ट करा माझ्या व्हिडिओला. तर बघा असे एक काम करायला गेलेलं असं वाढीव काम होतात माझ्या कोणाच्यातच बॉबी काही बसल्या नाही तर मग परत रिटर्न मी पिशवीमध्ये जेवढ्या बसतात त्या डब्यात तेवढ्याच ठेवल्या, नंतर पिशवीमध्येच ठेवल्या. असं काहीच म्हणजे असं काढून ठेवलं ना आपल्या पटपट करा तळायच्या त्याच्या टायमाला पटकन घेता इकडं घेताय पण येतात, इकडं तिकडं काय शोधायची गरज पण पडत नाही.
आणि माझ्या बाळाला काही झोप येत नव्हती, ते पण मध्ये मध्ये होतं माझं करायला. मग म्हणलं चला टेरेसवर मस्त असं थोडंसं पाय मोकळे करावं. वरती आले तर खूप मस्त असा चंद्र दिसत होता. म्हणलं चला तुम्हाला हे दाखवावा, तुमच्याशी पण शेअर करावा. तर बघा इतका छान मस्त वाटत होता. मग म्हणलं चला थोडासा व्हिडिओ.